Audio Jungle. Audio Jungle.
Hello everyone, आज मी तुम्हाला सांजाची पोळी हा एक पदार्थ दाखवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती आपण पाहू. हा जो पदार्थ आहे हा ब्राह्मण समाजामध्ये केला जातो, तर तो कसा करतात तो आपण आता पाहू. तर त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला आता दाखवतो. हे पहा, इथे मी गोडाचा शिरा केलेला आहे आणि गोडाचा शिरा करताना आत्ता मी दाखवला नाही, याचं कारण की आपली याची रेसिपी आधीच एक गेलेली आहे. गोडाच्या शिऱ्याची रेसिपी आपली आधी एक गेलेली आहे. जर कोणी बघितली नसेल रेसिपी तर पुन्हा बघून घ्या. असाच आपल्याला गोडाचा शिरा करायचा आहे, साधा सिंपल असा.
वाटी करताना दाखवायची आहे तुम्हाला.
तर मंडळी हे बघा, इथे वहिनीनी गव्हाचं पीठ, आपलं चपातीचं पीठ असतं गव्हाचं म्हणजे, तर ते पीठ कालवून असं त्याच्या वाटी केलेली आहे. कशी वाटी करते ती बघा आता.
जशी मोदकांना करतो तशीच करायची असते.
हां, मोदकांना आपण वाटी करतो तशीच वाटी करायची आणि गव्हाचं पीठ चपातीला आपण मळतो तसंच मळायचं आहे. बघा अशा सुंदर वाट्या केल्यात. मी थोडासा शिरा खातो, हां थोडासा.
घ्या ना, तो खा ना.
आता बघा या वाटीमध्ये वहिनी गोडाचा शिरा आता भरेल. आपल्याला मोदक नाही करायचे, पोळी करायची. नाही तर तुम्हाला वाटेल मोदक करतायत.
रव्याची.
<laughs> रव्याचे मोदक. हा पदार्थ ब्राह्मण समाजामध्ये केला जातो. आणि कसं काहीकांना गोडाचा शिरा जास्त आवडत नाही, तर तो कसा खाल्ला जाईल तर तो असा पोळीच्या मार्फत. चारी बाजूनी ते एकत्र करून घ्यायचं असं.
पुरणपोळीला करतो तसंच करायचं.
हां, तसंच पुरणपोळीला आपण जसं ते हे भरतो पुरण, वाटीमध्ये तसंच आपल्याला ते पुरण भरायचं आहे आणि लाटून घ्यायच्यात. आता वहिनी इथे सगळ्या या करून घेईल आणि मग लाटायला घेईल. आपण भेटू थोड्या वेळाने. तर मंडळी, मी आता इथे पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये हे जे आपण गोळा केलेला आहे शिरा ठेवून ते टाकून ते मी आता पिठामध्ये मिक्स करतो. जसे आपण चपाती करतो तसंच करायचं आहे. काय
मला वाटलं पाणी नाही झाकलं, मी आपल्या पलिता ठेवला.
चिटकू नये म्हणून आपण पीठ ठेवलं. आता मी ही गोळी आहे ती लाटणार आहे. हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचे.
जास्त नका पीठ घेऊ. हो, कमी घेतला पीठ तरी लाटते ती. तुम्हाला भीती वाटते ती याची ना चिकटाची?
हां, थोडं फुटलं बिटली तर
नाही, पहिले मधातून लाटून घेतली ना की साईडची ते होतं. आता मी एवढं तशाच लाटल्या.
आपल्याला चपाती ही जास्त पण मोठी करायची नाही आहे पोळी. आणि ही पोळी 2 दिवस टिकते फ्रीजमध्ये ठेवली तर. बघा, आपली पोळी लाटून झाली. ही पहा, ही पहा. तसेच मी आता तुम्हाला दुसरी पोळी लाटून दाखवतो. पीठ लावतो त्या पोळीला.
ही पहा, ही सुद्धा आपली पोळी रेडी आहे. आता आपण या पोळ्या भाजायला घेऊ. एकीकडे मी तवा तापत ठेवला आहे. मंडळी पहा, इथे आपण तव्यावरती पोळी ठेवले तयार व्हायला.
एकच दाखवतो की दोन दाखवतो? तीन.
दोन दुसरी पण.
तो पलीकडे नका घेऊ हो.
ना.
इकडचं झाडा घेता पलीकडं पाण्यात
आपण जशा चपात्या करतो तसंच आपल्याला करायचं आहे.
ऐका.
आपली पोळी आता बघा एकीकडे तयार होत आहे. आपण भेटूया थोड्या वेळा. इथे आपली पोळी बघा तयार आहे. आपण आता ती खाली काढूया. बघा आता त्याला वहिनी तूप लावते. थोडंसं तूप जरासं तिने वरून लावलेलं. आपली तयार झाली सांजाची पोळी म्हणजे गोड शिऱ्याची पोळी. तर मंडळी तयार आहे आपली सांजाची पोळी म्हणजे गोड शिऱ्याची पोळी. चला तर मग आता त्याची आपण चव घेऊन पाहू. ही पहा आपली तयार आहे सांजाची पोळी. आता मी त्याची चव घेऊन पाहतो. पहा, छान लागते गोड गोड शिऱ्याची पोळी म्हणजे सांजाची पोळी.
त्यातली लेअर बघा कशी. ही पहा आपला शिरा त्याच्यामध्ये आहे आणि कशी लेअर आलेत बघा दोन फुगून. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.